हाबरेट. होय सलीम चाचा आले पुढं.
आला.
येऊ द्या तसं तोडा राहिले.
येऊ द्या वर.
येऊ द्या वर, येऊ द्या.
सलीम चाचा त्यांची गाडी एक दोन छकड्या.
16 गाड्या.
सोडा.
सुटला. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विंगकराचं मैदान या फायनलचा फेरा सुटला.
कोण होतो hf deluxe गाडीचा मारकरी?
काही इशारा जाऊ दे.
लढत चालू आहे, कोण कोणाला कमी नाही.
तिघात लढत आहे, लढत चालू आहे.
अरे निशान पडेल पक्षा, निशान पक्षा, निशान पक्षा.
लढत
आणि शेवटच्या क्षणाला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
केला हातवर, दिला आशीर्वाद.
दिला आशीर्वाद सकाळीच. या ठिकाणी पड्याल होता बबलू, आड्याल होता शंभू.
आवाज सोडा, आवाज सोडा, डीजे वाले आवाज सोडा.
डीजे वाले डीजेला गाणी लावा, चुरचुरणाला लावू नका.